पेण नगरपालिकेसाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांनी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यावेळी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं हजर होते. भाजप राष्ट्रवादी युतीकडनं नगराध्यक्ष पदासाठी प्रीतम पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर नगरसेवक पदासाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. रॅलीला जनतेचा मिळालेला प्रतिसाद बघता पेण नगरपालिकेमध्ये चोवीस नगरसेवक अधिक नगराध्यक्ष भाजप राष्ट्रवादी युतीचे उमेदवार निवडून येतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे. राजकारणामध्ये जोडायचे असते, तोडायचे नसते. निवडणुकीत पाच वर्षात आपण केलेलं काम आणि करणार का असलेलं काम ह्याचा लेखाजोखा मांडायचा असतो. जनतेच्या वतीनं ज्या मंडळींना निवडून देतोय त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेणं ही आपली जबाबदारी असल्याचं खासदार धैर्यशील पाटील यांनी ह्यावेळी सांगितलंय. उपस्थिती पाहुणे आपले सोबत उमेदवार सगळे निवडून आले आहेत. शहराची संपूर्ण दिशा बदलली आहे. शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झुकतं माप दिल्यानं भरघोस निधी या शहरासाठी आणलाय. शहरातील विकास कामं मार्गस्थ लागली आहेत. आपले सगळे उमेदवार निवडून येणार आहेत असं आमदार रविशेठ पाटील यांनी यावेळी सांगितलं.
निवडणूक आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या अगोदर पाच वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्यती. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या पाच वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकतं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला जेवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. चोवीस अधिक एक हे आजही सांगतोय आणि उद्या पण तीन तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतील.
नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत असताना सगळ्यात मेन तर आजपर्यंत आम्ही पेण शहराचा सातत्यपूर्ण विकास करण्यासाठी आमदार रविशेठ पाटील साहेब असतील, खासदार धैर्यशील दादा असतील किंवा तटकरे साहेब असतील, या सर्व मंडळींच्या वतीने या पेण शहराचा विकास आणि कायापालट होण्यासाठी गेल्या नऊ वर्षात जी कामं केली ही कामं म्हणजे सगळ्यात मोठा आमचा अजेंडा आहे. आम्ही कामं करू शकलोत आणि यापुढे आम्ही करणार आहोत, यासाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
ती महायुतीकडून आणि आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही चोवीस अधिक एक एवढे अर्ज इथे भरलेले आहेत. आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. चोवीस अधिक एक या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
भाजप.